स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 22 मेच्या भागात काव्याची पाठ दुखत असते म्हणून नंदिनी पाठ चेपून देऊ का असं विचारते. तेव्हा काव्या तिचा अपमान करून स्पष्ट नकार देते. पण रम्याला मात्र तिथे सगळं करू देते ज्यासाठी नंदिनीला नाही म्हणाली असते. त्यानंतर नंदिनी जीवासाठी बनाना स्मूदी बनवते, ज्यात अक्रोड घातलंय हे समजल्यावर जीवा तिच्यावर सगळा राग काढतो आणि नंदिनीला नको नको ते बोलतो. तुझ्यामुळे आवडत नसलेल्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागतात, मला कंट्रोल करणं बंद कर आणि लांब राहा असं म्हणतो. ते ऐकून नंदिनी रडायला लागते. पार्थ मध्ये पडतो आणि नंदिनीच्या बाजूने बोलत असतो. तेव्हा काल तुझी बायको काव्या मला बोलली, मी आज तुला बोलतो, हा आमचा नवरा बायको मधला प्रश्न आहे आणि आमचं आम्ही बघून घेऊ, तुला मध्ये पडायची गरज नाहीये असं जीवा म्हणतो. नंदिनी आश्रमात जायला निघते. जीवा आणि काव्या कसेही वागले तरी माझा त्यांच्यात जीव अडकलाय असा विचार करत नंदिनी पुन्हा काव्याच्या खोलीत जाते. काढा घेतला नाही म्हणून काळजीपोटी नंदिनी तिची विचारपूस करते, पण काव्या पुन्हा एकदा तिच्या अंगावर धावून जाते. तुला हवं तसं मी वागणार नाही, तेव्हा तू माझ्यापासून लांब राहा. तुला लग्नातून पळून नेल्यामुळे मला हे लग्न करावं लागलंय आणि माझी सगळी स्वप्न धुळीला मिळाली आहेत. तू या सगळ्याचा मूळ आहेस, तू निघून गेलीस की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं काव्या नंदिनीला म्हणते. माझ्या निघून जाण्याने जर सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असतील तर मी निघून जाते असं म्हणत ती तिकडून निघते. आश्रमात गेल्यावर नंदिनीला सगळं आठवत असतं. नंदिनीने जीवासाठी बदाम आणि अक्रोड न घातलेली स्मूदी बनवलेली असते. जीवा खोलीत जातो आणि त्याला ते ग्लास दिसतं आणि त्यावर लिहिलेला मेसेजही दिसतो. शिवाय तिने आरशावर सॉरीही लिहिलेलं असतं. नंदिनी आनंद निवासमध्ये असताना गुंड तिला मारण्याचा प्लॅन बनवतो. मालिकेच्या आगामी भागात पार्थ जीवाला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याने जीवा अजूनच चिडतो. तितक्यात नंदिनीचा त्याला फोन येतो आणि तो पुन्हा सगळा राग तिच्यावर काढतो. नंदिनीला अजूनच वाईट वाटतं. तर तितक्यात गुंड आनंद निवासमध्ये शिरून CCTV कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारतो, म्हणजे पुढे पोलिसांकडून तो पकडला जाऊ नये. मालिकेत पुढे काय घडणार? नंदिनीला जीवे मारण्याचा गुंडाचा प्लॅन यशस्वी होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहवर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.